रोहित शर्मा ने टाकले सचिन तेंडूलकरला मागे. The class is permanent हेच रोहित शर्माचे चाहते सर्वांना बोलत आहेत. गेल्या काही दिवसापासून रोहित शर्माचा फॉर्म खूप खराब होता. त्याला दोन अंकी संख्याही गाठता येत नव्हती. परंतु या मॅचमध्ये रोहित शर्माने गगनचुंबी षटकार ठोकले. त्याने क्रिस गेलचा रेकॉर्ड मोडीत काढला आणि त्याने आता सचिन तेंडुलकरच्या रेकॉर्डलाही मोडीत काढला आहे. सचिन तेंडुलकरचा पुढे देखील तो गेला आहे. त्याने सचिन तेंडुलकरला मागे टाकले आहे. तर मित्रांनो, आज आज कटक येथे दुसरा वन डे सामना खेळला जात होता. यामध्ये रोहित शर्माने एकशे एकोणीस धावांची खेळी केली. प्रथम इंग्लंडने बॅटिंग करताना दोन तीनशे पाच धावांचे पहाड उभे केले होते. ओपनिंगला आलेला रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी चांगली कामगिरी केली. रोहित शर्मा आज पहिल्या बॉलपासूनच मारण्याच्या तयारीत होता. त्याने एकशे एकोणीस धावांची खेळी देखील केली. तर ओपनर म्हणून भारताकडून सर्वाधिक रन्स करण्याच्या बाबतीत रोहित शर्माने सचिन तेंडुलकरला मागे टाकलेलं आहे. मित्रांनो, दोन हजार तेरा पासून रोहित शर्मा ओपनर आहे. जेव्हापासून धोनीने त्याला ओपनिंग करण्यास पाठवले, तेव्हापासून त्याच्या करिअरला कलाटणीच आली. तर रोहित शर्माने सचिन तेंडुलकरला मागे टाकलेलं आहे. सचिन तेंडुलकरच्या ओपनर म्हणून पंधरा हजार तीनशे पस्तीस धावा होत्या. रोहित शर्माने आता तो विक्रम मोडीत काढलेला आहे. रोहित शर्माच्या नावावरती पंधरा हजार चारशे धावा झालेल्या आहेत. यामध्ये वीरेंद्र सेहवाग फक्त रोहित शर्माच्या वरती आहे. वीरेंद्र सेहवागने सोळा हजार एकशे एकोणीस त्याच्या धावा आहेत. तर रोहित शर्माने सचिन तेंडुलकरलाही मागे टाकलेलं आहे. रोहित शर्माने सचिन तेंडुलकरचा विक्रमही मोडीत काढलेला आहे.